हा व्हिडिओ तुम्ही Instagramवर बघितलाच असेल, पण व्हायरल व्हिडिओ ट्रम्पेट वाजवणारी ही मुलगी आहे तरी कोण? तर व्हायरल होणाऱ्या ट्रम्पेट गर्लचं नाव आहे gao yifei. ती मूळ चीनची. आता सगळीकडे तिचे ट्रम्पेट वाजवतानाचे व्हिडिओ शेअर करत या मुलीचं नाव चाओ ली असल्याचं सांगितलं जात होतं, पण ते चुकीचं आहे. चाओ ली हा चीनमधला सिंगर आहे. गाओ त्याच्या बँडमध्ये ट्रम्पेट वाजवते असं सांगण्यात येतंय. गाओचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अनेकांनी ती ज्या गाण्यासाठी ट्रम्पेट वाजवते ते गाणं टाइम ऑफ our lives असल्याचं सांगितलं. तर ट्रम्पेट वाजवण्याआधी तारारा असा आवाज येतो म्हणून हे गाणं तारारा आहे असं सांगून फेक व्हिडिओही बनवले गेले. पण हे गाणं आहे our time, चाओ ली याचं. हे गाणं आलं होतं दोन हजार पंधरामध्ये, तेव्हाही ते हिट होतं, पण फक्त चीनमध्ये. काही दिवसांपूर्वी एका कॉन्सर्टमध्ये गाओ इफीने गाणं सुरू होण्याआधीची ट्यून ट्रम्पेटनं वाजवली, जी जगभरामध्ये व्हायरल झाली.